नमस्कार, मी माधवी kunte. आज एकवीस ऑगस्ट हा सिनियर सिटीझन डे किंवा ज्येष्ठ नागरिक दिवस म्हणून मानला जातो. त्यानिमित्तानं त्यांच्या मनातील विचार असलेली एक कविता माझ्या संग्रहात आहे. कोणी लिहिली माहीत नाही आहे, पण ती आज सादर करते. हल्ली कित्येक घरातून आईवडील दोघेच असतात. मुले आपापल्या कामात गर्क किंवा परदेशी वास्तव्य. मग त्यांच्या मनोगताची कविता आहे. कारण आता मुलं मोठी झाली आहेत आणि आम्ही एकटे झालो आहोत. बिछाण्यावरच्या चादरी आता विस्कटलेल्या नसतात. अस्ताव्यस्त फेकलेले आता कपडे कुठे नसतात. टी व्हीच्या रिमोटसाठी भांडणं होत नाहीत. खाण्यासाठी आता कुणाची फरमाईशीही होत नाही, कारण आता मुलं मोठी झाली आहेत आणि आम्ही एकटे झालो आहोत. वर्तमानपत्रासाठी रोज सकाळची मारामारी नसते. घर मात्र खूप मोठं अन नीटनेटकं दिसते आणि प्रत्येक खोली मात्र आता कशी अनोळखी वाटते. रिकामी शांतता आणि वेळ दोन्ही खायला उठतात. लहानपणीच्या आठवणी फक्त फोटोमध्ये दिसतात, कारण मुलं मोठी झाली आहेत आणि आम्ही एकटे झालो आहोत. येऊन कुणी आता कधी गळ्यात नाही पडत, नाही कुणी कशासाठी हट्ट आता करत. घास भरवताना आता चिमणी नाही उडत, घास भरविल्याचं सुद्धा समाधान नाही मिळत. रोजच्या चर्चा आणि वाद विवादाला मिळाला पूर्णविराम. भांडणं मिटवल्याचे देखील आता नाही समाधान. येता जाता कुणी आता पप्पी घेत नाही. पैशाची आता कधी चणचण भासत नाही, कारण मुलं मोठी झाली आणि आम्ही एकटे झालो आहोत. आयुष्याचा सुवर्णकाळ संपला पापण्या लवता लवता. सुंदरशी अनुभूती संपली कळता न कळता. बोबड्या बोबड्या बोलामध्ये उत्साहाचं उधाण होतं. होतं क्षणात रडणं तर दुसऱ्या क्षणी हसणं होतं. निष्पाप निरागस चेहऱ्यावर ओथंबून प्रेम होतं. आता नाही राहिलं ते खांद्यावर घेऊन थोपटणं आणि थोपटता थोपटता मांडीवर निजवणं. नाही आता बाळाचे ते पांघरूण भिरकावणं. दूर दूर कुठे विरले आता अंगाईचे सूर. बिछाण्याचे रूप आता झालं आहे मोठं. मुलांचे बालपण त्यात झालं आहे लुप्त. कोणी आता पायमोजे फेकत नाही इकडे तिकडे. फ्रीजप्रमाणे घर देखील असते रिकामटेकडे. स्वयंपाकघर आहे उदास आणि बाथरूम असतं कोरडं. दावर दारावरची घंटी वाजताच उगाच होतं असेच जागणं की दार उघडताच कोणी गळ्यात पडून करेल काही मागणं.
फोनवरही कधीतरीच होते बोलणं, चौकशीची तब्येतीची चौकशी तब्येतीची. फोनवरही कधीतरीच होते बोलणे, चौकशी तब्येतीची. सूचना असते त्यात सक्त आराम करण्याची. कधी काळी त्यांची भांडणं आम्ही असू मिटवत, तेच आता आम्हाला आहेत समजावून सांगत. खरंच खरंच जणू आम्ही आता लहान झालो आहोत. मुलं मोठी झाली अन आम्ही एकटे झालो आहोत. खरंच मुलं मोठी झाली अन आम्ही मात्र एकटे झालो आहोत. धन्यवाद.